मी तान्हाजी तांबे, ज्येष्ठ समाजसेवक, ओतूर. काल दिनांक 31/1/2025 रोजी ओतूर पानसरपट या ठिकाणी सुनील पानसरे यांच्या जमीन क्षेत्रामध्ये मेंढपाळ बसवले होते. मेंढपाळांची बसकी किती देणार याच्यामुळे त्यांचा वाद झाला, परंतु मेंढपाळ बसकी देण्यास तयार नव्हता. म्हणून सुनील पानसरे ह्या शेतकऱ्यांनी सांगितलं की माझ्या क्षेत्रातनं मेंढरं घेऊन जा, पण मेंढरावाला ऐकायला तयार झाला नाही. त्याने मेंढरं त्यांच्या जमीन क्षेत्रात बसवले. त्याच रात्री त्याने साकूर मांडवे या गावानं त्याचे दोन नातेवाईक बोलवून घेतले आणि सकाळी सुनील पानसरे यांच्यावर त्यांनी काठीने व सळईने हल्ला केला. त्यातून ते वाचले. त्यांच्या स्कूटीचेही त्यांनी नुकसान केले. मी प्रथम ह्या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि ओतूरमधील पंचकृषीतील सर्व शेतकरी आणि नागरिकांना विनंती करतो की जी मेंढरं ओतूर पंचकृषीत बसण्यासाठी येतात, त्या बसण्याच्या पाठीमागे हेतू काय? तर शेतकऱ्याच्या जमिनीतले कांद्याची पात, जे काय गवत असेल ते खाण्यासाठी येतात. पण त्या एका मेंढरामागे एका मेंढराचे 30 रुपये घेतंय कोण? हा प्रश्न कित्येक वर्ष सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे की आज हजारो बकरे, हजारो मेंढरं ओतूर आणि ओतूरच्या पंचकृषीत नगर जिल्ह्यातून येत असताना मग याचा जो येणारा महसूल जमा होतो तो महसूल घेतंय कोण, याची विचारणा कोणी करायला मागत नाही. मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची कोणी, हा मोठा प्रश्न पडलेला आहे. आज एका मेंढरामागे जर 30 रुपये घेत असतील तर आज कमीत कमी ओतूर आणि ओतूरच्या पंचकृषीत हजारो मेंढरं येतात. त्याचा वर्षाचा महसूल माझ्या अंदाजाने मी काढलेल्या माहितीप्रमाणे 12 ते 15 लाख रुपये महसूल मेंढरांचा जमा होतो. मग तो कोणाच्या खात्यात जातो, मग तो कोण घेतोय, त्याच्यामागे कोण आहे, हे सर्वसामान्य नागरिकांना ओतूरमधील माहीत नाही. पण माझी ओतूर ग्रामपंचायत, ओतूर सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांना विनंती आहे की आपण एक विशेष ग्रामसभा बोलवा आणि त्या ग्रामसभेच्या माध्यमातून हा विषय मांडा की नगर जिल्ह्यातनं येणारी ओतूर पंचक्रोशीतली मेंढरं, त्याचा मिळणारा महसूल हा ओतूर ग्रामपंचायतला वर्ग झाला पाहिजे, ओतूर ग्रामपंचायतला महसूल मिळाला पाहिजे. त्या महसूलच्या माध्यमातून ओतूर गावचा विकास साधला जाईल. आज प्रत्येक गोष्टीला खर्च येतो. माझी ओतूरच्या सरपंच, उपसरपंच व सदस्यांना विनंती आहे की आपण सदर प्रकरणी त्वरित लक्ष घालून विशेष ग्रामसभेचं आयोजन करावं. जर आपण ग्रामसभेचं आयोजन केलं नाही तर मी कायदेशीर मार्गाचा अवलंब करून सदर येणाऱ्या मेंढपाळांना रोखण्यासाठी, त्यांचा महसूल ग्रामपंचायतला जमा होण्यासाठी वेळ पडली तर मला आंदोलन करावं लागले, उपोषण करावं लागले तर त्याचा पवित्रा मी घेणार आहे. धन्यवाद.